खासदार संजय राऊत यांची पत्रकार परिषद चालू आहे, पाहुयात.
संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याच्या वेळी जी निवडणूक झाली ती महाराष्ट्र आपला टिकवण्यासाठी, मुंबई महाराष्ट्रात टिकवण्यासाठी, महाराष्ट्रातल्या मराठी माणसाचे हक्क शाबूत ठेवण्यासाठी ती निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राचा विजय झाला. त्याच पद्धतीने ही निवडणूक आहे. या महाराष्ट्राचं व्यापाऱ्यांच्या माध्यमातून जे विकृतीकरण सुरू आहे, आम्ही उघडपणे म्हणतो की महाराष्ट्राचं अदानी राष्ट्र व्हायचं नसेल तर त्या दृष्टीनं मतदारांनी आपलं मतदान केलं पाहिजे. ही निवडणूक महाराष्ट्राचा स्वाभिमान, अभिमान या संदर्भात अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रावर जे अतिक्रमण, आक्रमण झालेलं आहे व्यापार मंडळाकडून, त्या विरोधामध्ये ही निवडणूक आम्ही लढतो. आपण पाहिलं असेल कधी नव्हे इतका पैशाचा पाऊस या निवडणुकीत पडतो आहे. काल रात्रीही मिंदे गटाच्या एका आमदाराकडे मागठाणाला मोठ्या प्रमाणात रक्कम सापडली. नाशिकला कोट्यावधी रुपये हॉटेल ताजमध्ये सापडल्याची माहिती आहे. काल विरारला झालेलं नाट्य हे सुद्धा महत्त्वाचं आहे. ठिकठिकाणी फक्त पैसे पैसे पैसे. महाराष्ट्रातल्या निवडणुका याआधी आम्ही अनेक वर्ष पाहिलेल्या आहेत. नक्कीच पैशाचा वापर याआधी झाला असेल, पण आज जितका झाला म्हणजे खोक्याच्या पुढे आता कंटेनर आले, कंटेनर्स आले. आणि हे राज्य जे आहे या राज्याला एक संस्कृती आहे, मराठी माणसाची संस्कृती आहे. या राज्याला एक विचार आहे, या राज्याला एक भूमिका आहे. ती संपूर्ण मोडून हे राज्य व्यापाऱ्यांच्या हाती देण्यासाठी जी ही निवडणूक काही लोक लढत आहेत, मराठी माणसानं सावध राहावं आणि मतदान करावं एवढंच आमचं आव्हान आहे. आणि कालचा जो प्रकार आहे घडलेला आपण पाहिला असेल, आपण सगळ्यांनी दाखवला असेल, तो अत्यंत गंभीर आहे. मी कालही म्हणालो किंवा उद्धव ठाकरे साहेब म्हणाले, आम्ही दौऱ्यावर जाताना निवडणूक काळात आमच्या बॅगा, आमचे खिसे, आमची पाकिटं तपासतात. आणि काल पैसे वाटल्याबद्दल गुन्हा दाखल झाला नाही. हे अत्यंत निवडणूक आयोग जो म्हणतो ना आम्ही निष्पक्षपातीपणे काम करतो, पैसे सापडलेले आहेत तिथे. स्थानिक आमदार स्थानिक आमदार आणि त्यांचे कार्यकर्त्यांनी पैसे पकडल्याचं चित्र समोर आणल्यावरती सुद्धा पैसे वाटल्याबद्दल गुन्हा नाही, तर आचारसंहितेचा भंग झाला. पत्रकार परिषद घेतली, घेण्याचा प्रयत्न केला. वाटतं महाराष्ट्राच्या मतदारांनी हे सगळं काल उघड्या डोळ्याने पाहिलं.
काही भागामध्ये मताला पाच हजार रुपये लावलेले आहेत. विचार करा, कधी काळी ग्रामीण भागामध्ये जो शब्द होता पन्नास रुपयाला फुली किंवा फुलीला पन्नास रुपये, म्हणजे पन्नास रुपये, दहा रुपये. आज जर हे सरकार आल्यावर मताला पाच हजार रुपये, दहा हजार रुपये लावले असतील, नारायण राणेंच्या लोकसभा निवडणुकीत मताला दहा हजार रुपये होते, हे रेकॉर्डवरती आहे. पाच हजार दहा हजार रुपयाला जर मतं विकत घेता, मग निवडणुका लढायचा कशा करता सामान्य माणसाला? कुठली लोकशाही? हा का लोकशाहीचा उत्सव आहे सगळ्यात मोठा? नाही, हा ही लोकशाहीची विटंबना आणि विडंबना आहे.
नाही, पण राऊतसाहेब, आज वृत्तपत्रातही सर्वच राजकीय पक्ष युती आघाड्यांनी जाहिरातीच्या माध्यमातून आवाहन केलेलं आहे मतदारांना. त्यात क्रमांक पानाच्या क्रमांक एक वर भाजपची जाहिरात दिसते, दोन वर शिंदे गटाची जाहिरात दिसते आणि तीन वर शिवसेना आणि महाविकास आघाडी दिसते.
बरं, होय, तुम्हाला म्हणायचं काय? ज्याचे पैसे जास्त त्याला पहिला क्रमांक, ऑन मनी आहे ना तो. मीडियानं सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे या गोष्टी. वृत्तपत्र स्वातंत्र्याचा गळा कसा कापला जातो आणि आपण कसे शरण जातो वृत्तपत्र स्वातंत्र्यवाले, त्याचा हा उत्तम नमुना आहे. हा ज्याचे जास्त पैसे त्याला पहिलं पान, दुसऱ्या भाषेत त्याला जॅकेट म्हणतात आमच्या भाषेमध्ये. आम्ही ठीक आहे, आमच्याकडे जे आहे त्यानुसार आम्ही लोकांपर्यंत पोहोचतो. ज्यांच्याकडे उमेदवारच, ज्यांचा एकही आमदार नाही बरं का, ज्यांचा पक्ष लोकसभेलाही लढला नाही, अशा पक्षानं सगळ्यात जास्त खर्च केल्याचं दिसतं. हा कुठून आला पैसा? त्या पक्षानं सगळ्यात जास्त जाहिराती, सगळ्यात जास्त होर्डिंग, सगळ्यात जास्त दौरे, खाजगी विमानानं, ह्यानं त्यानं. प्रश्न असा, हा पैसा कोण पुरवतोय आणि कोणासाठी पुरवतोय, याच्यामध्ये कोणाचे इंटरेस्ट आहेत, हे सुद्धा या राज्याच्या जनतेला समजतं. आमच्यावर टीका करणं सोपं आहे, पण आम्ही अत्यंत प्रामाणिक फाटके लोक आहोत. आमच्याकडे जे आहे त्याची गोळाबेरीज करून, कोंड्याचा मांडा करून आम्ही निवडणुका लढवतो.
म्हणजे म्हणजे म्हणजे
तर आपले आपले बंधू विक्रोळी मतदारसंघातून उभे आहे. याच आपले बंधू सुनील राऊत विक्रोळी मतदारसंघातून उभे आहे.
कोण? हो ना,
याच मतदारसंघात राज ठाकरेंच्या दोन सभा झाल्या, एक रॅली झाली,
एकूण तीन वेळा ते आले
श्रीकांत शिंदे देखील आले होते. मात्र उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे या मतदारसंघात आले नव्हते. आपण सभा घेतली होती या मतदारसंघात. काय वाटतंय, विरोधक एवढा जोर लावताय?
मुंबईमध्ये. बघा, संजय राऊतांच्या बाबतीमध्ये हे जे आहेत सगळे लोक, तुम्ही नावं घेतली, त्यांची एक वेगळी भूमिका आहे. मी या जमिनीवर प्रामाणिकपणानं एका निष्ठेनं ठामपणे उभा आहे. निष्ठा महत्वाची आहे. आम्ही निष्ठा विकल्या नाहीत, त्याची पोटदुखी त्यांना आहे. पण तुम्ही इथे किती वेळा जरी आलात तरी आमची निष्ठा कोसळणार नाही आणि आमची निष्ठा पराभूत होणार नाही, हे मी वारंवार ह्या लोकांना सांगतो. माननीय उद्धव ठाकरे यांना आम्ही सांगितलं मुंबईतल्या लोकांनी की महाराष्ट्रात जास्त वेळ द्या, मुंबईच्या बाहेर जास्त वेळ द्या, मुंबई आम्ही सांभाळू.
राऊत साहेब, तुम्ही आता जाहिराती, राऊत साहेब एकच की तुम्ही जाहिरातींचा जो उल्लेख केला, तर असं तुमचं म्हणणं आहे का किंवा असं मला विचारायचं की मनसेच्या मागे किंवा राज ठाकरेंच्या मागे देशातल्या काही मोठ्या अदृश्य शक्तींचा
हिंदी में जानना चाहेंगे सर, इलेक्शन.
मी कोणाचंही नाव घेणार नाही.
हात किंवा पाठिंबा, ते स्वबळावर निवडणूक लढतायत असं ते म्हणतायत.
समजने समजने वाले को इशारा काफी है, समजने वाले को इशारा काफी है. मला कोणाची नावं घ्यायची नाहीत, पण मी तुम्हाला तुमच्या लक्षात नसेल तर मी तुम्हाला निदर्शनास आणून देऊ इच्छितो की काय चाललेलं आहे सध्या या महाराष्ट्रामध्ये.